पंकजा मुंडे विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याने एका विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा आज गुरुवार दिनांक 6 जून रोजी सकाळी 10 वाजता केला आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्याबद्दल एका युवकाने आक्षेपार्ह पोस्ट केल्याने या प्रकरणी परळीतील एका युवकाला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर गणेश हरिभाऊ सावंत, राहणार गणेश पार्क, परळी शहर या युवकाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली. फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि ज्यात काही कार्यकर्ते नाचत असताना दिसतात. या व्हिडिओसह त्याने पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर देखील पोस्ट केल्याचे समोर आले. या व्हिडिओला व्हायरल झाल्यानंतर त्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. त्याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी चौकशी केली आणि युवकावर गुन्हा दाखल करून तात्काळ त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी विष्णू उद्धवराव फड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सामाजिक सलोखा बिघडवणे तसेच दोन समाजात तेढ निर्माण करणे या उद्देशाने कृती केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात कलम 153 अ, 505(2) भादवीसह कलम 67 IT ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याचा पुढील तपास परळी पोलीस करत आहेत.